उमरेड येथील रिलायबल अकॅडमी ऑफ कोटा यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस ला सकाळी अकरा वाजता सत्यान सभागृह उमरेड येथे पार पडलाय. या कार्यक्रमात उद्घाटक म्हणून सुनीलजी केदार, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच सह उद्घाटक राजेंद्र मुळक, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तर प्रमुख वक्ता म्हणून माननीय सिद्धार्थजी गायकवाड, उपायुक्त, समाज कल्याण विभाग, नागपूर, तर विशेष अतिथी म्हणून माननीय राजूभाऊ पारवे, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र राज्य, तसेच माजी नगराध्यक्ष गंगाधरजी रेवतकर, नगर परिषद उमरेड, माननीय योगिताताई इटणकर, माजी नगरसेविका, नगर परिषद उमरेड, माननीय मिलिंदजी सुटे, माजी सभापती, जिल्हा परिषद नागपूर, तसेच सूरज इटनकर, माजी नगरसेवक, नगर परिषद उमरेड यांची उपस्थिती प्रामुख्याने होती. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय सुनीलजी केदार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नमूद केले की विद्यार्थ्यांनी चिकाटी, प्रयत्न याचा सातत्याने आपल्या अभ्यासात वापर केला तर यशाच्या शिखरावर पोहोचता येईल आणि नीट आणि जेईई आणि इसार सारख्या मोठ्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त करू शकता, असा आशावाद व्यक्त केला. कार्यक्रमाचे सह उद्घाटक माजी मंत्री राजेंद्रजी मुळक यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी विचार देऊन त्यांना त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर याप्रसंगी प्रमुख वक्ता म्हणून सिद्धार्थजी गायकवाड, उपायुक्त, समाज कल्याण विभाग यांनी आपल्या संबोधनातून विद्यार्थ्यांशी हितगुज साधत सरकारी नियमाअंतर्गत येणाऱ्या विविध योजना आहेत, त्या योजनांचा लाभ विद्यार्थी कशा पद्धतीने घेऊ शकतात याविषयी सविस्तर मांडणी केली. याशिवाय परदेशात सुद्धा शिक्षण घेत असताना या योजनांचा कसा फायदा होतो आणि गरीब मुलांना शिक्षण कसं दिलं जाते याबद्दल सखोल सांगितले. शिवाय प्रास्ताविक भाषणातून रिलायबल अकॅडमी ऑफ कोटाचे संचालक सुबोध धनविजय यांनी विद्यार्थ्यांसाठी उत्तरोत्तर काळात काय काय नाविन्यपूर्ण करता येईल याचा सुद्धा साक्षात्कार आपल्या शब्दातून केला. या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते समस्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय रिलायबल अकॅडमी ऑफ कोटा या संस्थेत शिकणाऱ्या जेईई, नीट आणि I I S E R या परीक्षेत कास्ट कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक एकवीस प्राप्त करणाऱ्या हिमांशू चांदे आणि त्यांचा पालकांचा सुद्धा विशेष सत्कार करण्यात आला. यासोबतच दहावी आणि बारावीच्या कुही, भिवापूर आणि उमरेड तालुक्यातून प्रथम येणाऱ्या प्रत्येक शाळेतील पहिल्या तीन या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार झाला. या रिलायबल अकॅडमी ऑफ कोटा या संस्थेत काम करणाऱ्या संपूर्ण शिक्षकांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. रितेश राऊत आणि रोशन पाटील यांचे विशेष सहकार्य या कार्यक्रमाला मिळाले. या कार्यक्रमाचे संचालन संजय गायकवाड यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार रिलायबल अकॅडमी ऑफ कोटाचे संचालक गौरव बेस यांनी मानले.
Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.